पाखंडी माणस बौद्ध विहारावर कब्जा करून बुद्धांच्या जीवावर जगत आहेत.
जय भीम, नमो Buddha, जय Samrat Ashoka. मित्रांनो, सध्या कंबोडिया आणि थायलंड यांच्यामध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. तिथे युद्ध चालू आहे आणि युद्धाचे कारण म्हणजे कंबोडिया आणि थायलंड या दोन्ही देशांच्या मध्ये असलेल्या बाउंड्रीवरती बौद्ध विहार. येथे दोन बौद्ध विहार आहेत आणि त्या बौद्ध विहार आणि तेथील जागेवरून येथे युद्ध चालू आहे. दोन्ही देश हे बौद्ध राष्ट्र आहेत. बौद्ध राष्ट्र असून हे दोन्ही देश आपापसामध्ये का भांडणं करत आहेत असा प्रश्न केला जाऊ शकतो. परंतु मित्रांनो, हे जे युद्ध चालू आहे या युद्धाला नेमके कारण म्हणजे जागा, सीमारेषा. कंबोडिया आणि फ्रान्सवरती फ्रान्सिस लोकांचा ताब्या होता. फ्रान्सने जेव्हा कंबोडिया सोडली तेव्हापासून या सीमारेषावरून दोन्ही देशांमध्ये तणाव निर्माण झाला. फ्रान्सने जो कंबोडियाचा नकाशा तयार केला होता त्या नकाशामध्ये जे बौद्ध विहार आहे त्या सीमारेषावरील ते कंबोडियाच्या ताब्यात आहे, ते कंबोडियाच्या मालकीचे आहे असे त्यांनी दाखवले होते. कंबोडियाने हे बौद्ध विहार आमच्या मालकीचे आहे यासाठी ते आंतरराष्ट्रीय न्यायालयात देखील गेले होते. आंतरराष्ट्रीय न्यायालयाने कंबोडियाच्या बाजूने निर्णय दिला होता. इतकेच काय तर ते वर्ल्ड हेरिटेज म्हणून मान्यता देखील कंबोडियाने मिळवले होते. थायलंडने याचा राग आला. ते मंदिर सोडून, ते बौद्ध विहार सोडून जे उर्वरित जागा आहे त्या जागेच्या बाबतीत आंतरराष्ट्रीय न्यायालयाने कोणताही निर्णय दिला नव्हता आणि त्यामुळेच या दोन्ही देशामध्ये जो तणाव आहे तो थांबण्याऐवजी आणखीनच वाढत गेला. मित्रांनो, आणखीन एक महत्त्वाची माहिती द्यायची आहे की हे जे सध्या कंबोडिया आणि थायलंड यांच्या दोन्ही देशांमध्ये जे युद्ध चालू आहे या युद्धाच्या संदर्भात चुकीची माहिती, चुकीची खोटी माहिती या देशातील मनुवादी, ब्राह्मणवादी, गोदी मीडिया देत आहे. हे लोक असा आपल्या TV चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत अशी माहिती देत आहेत की हे जे विहार आहे हे बुद्धाचं मंदिर नसून, हे बुद्धाचं विहार नसून हे शंकराचं मंदिर आहे, शिवाचं मंदिर आहे. कंबोडिया येथील जयवर्मन या राजाने शिवाचे मंदिर बांधले. त्यावेळी तिथे हिंदू धर्म होता. येथे शिवलिंग आहे, येथे शंकराच्या आयुष्याच्या संदर्भात कोरलेल्या कथा आहेत, दशावताराच्या कथा आहेत वगैरे वगैरे. तर असा दावा हे लोक करत असतात की शंकराचे मंदिर आहे आणि शंकराच्या मंदिरासाठी कंबोडिया आणि थायलंड हे युद्ध करत आहेत. तर अशा लोकांना हे सांगायचं आहे की हे सर्वच्या सर्व जे लोक आहेत, मनुवादी ब्राह्मणवादी जे लोक आहेत, हे तथागत भगवान गौतम बुद्धांच्या जीवावर जगणारे लोक आहेत. बुद्धांशिवाय यांना तरुणोपाय पर्याय नाही. जगामध्ये कुठेही बुद्धाचे विहार सापडले तर तेथे आपला पापा हे शोधत असतात. तथागत Buddha हे त्यांचे पप्पा आहेत, डॅडी आहेत, फादर आहेत.
बुद्धांशिवाय यांना पर्यायच नाही, बुद्धांशिवाय जगू शकतच नाही. बुद्धांच्या जीवावर जगणारी माणसं आहेत. Buddha ला साडी नेसवतात, देवी करतात, पैसे कमवतात. Buddha ला शेंदूर फासतात, देव बनवतात, पैसे कमवतात. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा की कंबोडिया आणि थायलंडमध्ये प्राचीन काळामध्ये महायान बौद्ध धर्माचा प्रभाव होता आणि या महायान बौद्ध धर्माला मानणारे त्यावेळी राजे होते, वज्रयान धर्माला मानणारे राजे होते आणि याच वज्रयान बौद्ध धर्माला मानणाऱ्या लोकांनी या विहाराची निर्मिती केली. कालांतराने थेरवाद म्हणजे हिनयान बौद्ध धर्माचा प्रभाव या लोकांवरती पडला. थेरवादी बौद्ध धर्माचा प्रसार प्रचार खूप मोठ्या प्रमाणामध्ये झाला आणि त्यामुळे जे वज्रयान धर्माला मानणारे लोक होते, महायान पंथाला मानणारे लोक होते, ते थेरवादीमध्ये कन्व्हर्ट झाले आणि ते कन्व्हर्ट झाल्यामुळे जे महायान आणि वज्रयान यांनी जी विहाराची निर्मिती केली होती त्यामध्ये या स्थविरवादी लोकांनी आपल्या सोयीनुसार त्यामध्ये काही बदल केले. मित्रांनो, गोष्ट लक्षात ठेवा, महाभारत, रामायण ह्या ज्या कथा आहेत, ह्या ज्या धार्मिक कथा आहेत, या जातक कथेच्या कार्बन कॉपी आहेत. दशरथ जातक कथेतून आणि बऱ्याचशा जातक कथेतून रामायण रचण्यात आले. शंभूक राजाची कथा असो किंवा श्रावण बाळाची कथा असो, कृष्णाच्या जन्माची कथा असो, या कृष्णाच्या चरित्राची कथा असो, या सर्वच्या सर्व ज्या कथा आहेत ज्या रामायण महाभारतामध्ये लिहिण्यात आल्या, या सर्वच्या सर्व जातक कथेच्या कार्बन कॉपी आहेत. दशरथ जातक कथा, कर्ण जातक कथा, या जातक कथांचं जर आपण वाचन केले तर आपल्याला हे समजून येईल की या सर्वच्या सर्व ज्या या प्रतिक्रांतीवादी लोकांनी जे लिहिलेलं आहे ते बौद्ध धर्मातून कॉपी करून लिहिलेले आहे. यांनी जे भगवद्गीता लिहिलेली आहे, या भगवद्गीतामध्ये जे लिहिलेलं आहे की परिवर्तन हा संसारचा नियम आहे. अहो, हे परिवर्तन हा संसारचा नियम आहे हा सिद्धांत जगामध्ये प्रथमतः तथागत बुद्धांनी मांडला, ज्याला प्रतीत्य समुत्पाद असे म्हटले जाते, ज्याचा अर्थ कार्यकरण भाव असा होतो. बुद्धांनी सांगितले की प्रत्येक घटनेमागे कारण आहे, कारणाशिवाय कोणतीही घटना घडू शकत नाही. हा बुद्धांचा सिद्धांत आहे आणि बुद्धांचाच हा सिद्धांत कॉपी करून यांनी हा वापरला. स्वामी विवेकानंद यांचे प्रसिद्ध कोट म्हणजे तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार आहेस. लोकांना वाटतं हे जे कोट आहे, हे जे प्रसिद्ध विचार आहेत, हे स्वामी विवेकानंद यांचे आहेत. परंतु मित्रांनो, हजारो वर्षापूर्वी तथागत बुद्धांनी हे विचार मांडलेले होते. अत्तही अत्तनो नाथो कोई नाथो परोसिया, अर्थात तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार आहेस, तूच तुझ्या जीवनाचा कर्ता आहेस. दुसरा कोणीही व्यक्ती तुझ्या जीवनाचं कल्याण किंवा उद्धार करू शकणार नाही, तूच तुझ्या आयुष्याचा उद्धार करू शकतोस. हे बुद्धांनी प्रथमतः विचार मांडले आणि याचीच कॉपी करून बाकीचे लोक मोठे झालेले आहेत, महान झालेले आहेत. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, बौद्ध धर्मामध्ये महायान, वज्रयान, तंत्रयान असे पंथ उद्भवले. या पंथ लोकांनी बऱ्याचशा बोधिसत्वांच्या मूर्त्या घडवल्या, बुद्धांच्या मूर्त्या घडवल्या. जातकथामध्ये ज्या असलेल्या ज्या पात्र होते त्यांना मूर्ती स्वरूपामध्ये, चित्र स्वरूपामध्ये त्यांनी जगासमोर आणले. त्यावर आधारित त्यांनी विहाराची निर्मिती केली आणि हे जे विहार होते प्रतिक्रांतीवादी लोकांनी हे आपल्या ताब्यात घेतले आणि महायान बौद्ध धर्माने, वज्रयान बौद्ध धर्माने ज्या मूर्त्या घडवल्या होत्या त्या मूर्त्या आमच्या देवाच्या आहेत, आमच्या देवींच्या आहेत, अशा प्रकारचा खोटा प्रोपॅगेंडा केला आणि लोकांनाही देखील वाटले की हे असेच आहे. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा महाविद्वान जगात झालेला नाही आणि होऊ शकणार नाही. त्या बाबासाहेब आंबेडकरांनी फिलॉसॉफी ऑफ हिंदुइझम हे ग्रंथ लिहिलेला आहे आणि या ग्रंथामध्ये बाबासाहेबांनी सांगितलेले आहे की जाती व्यवस्था, अस्पृश्यता, उच्च नीचता आणि भेदभाव यावर हा हिंदू धर्म आधारलेला आहे. जाती व्यवस्था, उच्च नीचता आणि भेदभाव हा या धर्माचा, प्रतिक्रांतीवादी लोकांच्या धर्माचा एक प्रकारे श्वास आहे, आत्मा आहे, फाउंडेशन आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा आणि विचार करा मित्रांनो, जर थायलंडमध्ये, कंबोडियामध्ये प्रतिक्रांतीवादी लोकांचा धर्म अस्तित्वात असता आणि हे जे विहार आहे हे बौद्ध विहार नसून शंकराचे मंदिर असते आणि हे जयवर्मन राजाने जर खरोखरच हिंदू मंदिर बांधले असते तर त्यांच्या देशामध्ये जाती व्यवस्था, अस्पृश्यता का बरं निर्माण झाली नाही? अस्पृश्यतेचा, जाती व्यवस्थेचा कोणता पुरावा थायलंड, कंबोडिया यांच्या प्राचीन इतिहासाच्या पुस्तकामध्ये सापडतो का? आताचे काही लोक असा प्रोपॅगंडा करतात की थायलंड आणि कंबोडियाचे प्राचीन राजे हिंदू होते. एक गोष्ट लक्षात ठेवा, जर ते खरोखर हिंदू होते तर त्यांच्या काळामध्ये जाती व्यवस्था, अस्पृश्यता होती का? केवळ तिथे शंकरासारख्या दिसणाऱ्या मूर्त्या होत्या. दशावतारामध्ये सांगण्यात आलेल्या कथांचे चित्रण केलेले आहेत म्हणून तुम्ही ते कसे म्हणू शकता? दशावताराच्या कथा किंवा शंकरासारख्या दिसणाऱ्या ज्या मूर्त्या या सर्वच्या सर्व वज्रयान आणि महायान पंथातून आलेल्या आहेत. बुद्धांच्या उटी स्तूपाला तुम्ही शिवलिंग केलेत. आजही महाबोधी महाविहार तुमच्या ताब्यात आहे. ते महाबोधी महाविहार शंकराचे मंदिर आहे तुम्ही सांगत आहात. उटी स्तूपाला तुम्ही शिवलिंग केलेले आहेत. महाबोधी महाविहारामध्ये असे सर्रासपणे चालू आहे, याला काय म्हणावे? Samrat Ashoka यांनी महाबोधी महाविहार बांधल्याचे हिस्टॉरिकल पुरावे असून देखील तुम्ही महाबोधी महाविहार बुद्धाचे नसून शंकराचे असे दावा करतात, शिवमंदिर असे दावा करतात, पांडव मंदिर असे दावा करतात, महामायाला अन्नपूर्णा देवी म्हणतात, याला काय म्हणावे? तुमचा हा धर्म बुद्धांच्या जीवावर उभा आहे हे समोरासमोर दिसत आहे, यावर तुमचे काय विचार आहेत? म्हणून मित्रांनो, गोष्ट लक्षात ठेवा, थायलंड, कंबोडिया यामध्ये कधीही प्रतिक्रांतीवादी लोकांचा धर्म नव्हता. जर हा खरोखरच प्रतिक्रांतीवादी लोकांचा धर्म त्या देशामध्ये असता, त्या देशातील प्राचीन लोक जर प्रतिक्रांतीवादी लोकांच्या धर्माला मानणारे असते तर त्या देशामध्ये देखील अस्पृश्यता असती, जाती व्यवस्था असती. कारण डॉक्टर आंबेडकरांनी सिद्ध केलेली आहे की प्रतिक्रांतीवादी लोकांचा धर्म हा जाती व्यवस्था आणि अस्पृश्यतेवरती आधारलेला आहे. बाबासाहेब फिलॉसॉफी ऑफ हिंदुइझममध्ये लिहितात की एक ख्रिश्चन हा ख्रिश्चन का आहे? कारण की तो येशू ख्रिस्ताला मानतो. एक मुसलमान मुसलमान का आहे? कारण की तो मोहम्मद पैगंबरला मानतो. परंतु एक हिंदू हिंदू का आहे?
ते कोणत्या एका विशिष्ट देवाला मानत नाहीत. बरेचसे जण दुर्गाला मानतात, काही जण शंकरला मानतात, काही जण विष्णूला मानतात. त्यांच्या त्यांच्यामध्ये देखील आपापसात भेदभाव आहे. काही जण देवाला मानणारे आहेत, काही जण देवीला मानणारे आहेत. हिंदू धर्मामध्ये असंख्य जाती व्यवस्था आहे, जाती आहेत, उपजाती आहेत, पोट जाती आहेत आणि हे लोक आपापसामध्ये रोटीबिटी व्यवहार करत नाहीत. अशा प्रकारचे भयावह चित्र जपान, चीन, थायलंड, कंबोडिया, व्हिएतनाम या देशामध्ये आढळून आले होते का? इतिहासामध्ये याचे कोणते पुरावे आहेत का? नाही. म्हणून मित्रांनो, हे जे मनुवादी लोक असा प्रचार करत आहेत की हे प्रतिक्रांतीवादी लोकांचे मंदिर होते, हे सर्वस्वी चुकीचे आहे. महायान, वज्रयान, तंत्रयान या बौद्ध धर्माला मानणाऱ्या लोकांनी जे मंदिराची निर्मिती केली, याच मंदिराला, याच बौद्ध विहारांना त्यांनी आपले म्हणले आणि आपल्या धर्माचा खोटा प्रचार केला. हे सर्वस्वी बौद्ध विहार होते, बौद्ध विहार आहेत आणि बौद्ध विहारच राहणार. मित्रांनो, महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन चालू आहे. Bhante Vinaycharya यांनी प्रामाणिकपणे याचे नेतृत्व करत आहे. त्यांच्या जगभरातून त्यांना पाठिंबा मिळत आहे. आम्ही देखील आमच्या चॅनलच्या माध्यमातून Buddha Dr Babasaheb Ambedkar आणि Samrat Ashoka यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तर आमच्या चॅनलवर व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध धर्म प्रसार प्रचारास सहकार्य करा. ही नम्र विनंती. नमो बुद्धाय. जय भीम, जय Samrat Ashoka.